ऋतिक रोशन का दुसरा भाई शुभम कुर्दुंडकर.
आजचं रन कंप्लीट झालेलं आहे आणि आज खूप जास्त थकायला पण नाही झालं, प्रोग्रेस दिसते. तर आज मी रन वगैरे दाखवत नाही बसलो, कारण रोज रोज vlogमध्ये तेच होणार आहे. सो मॉर्निंग रुटीन तर सेमच आहे, सकाळी लवकर उठून रनला यायचं, then घरी जाऊन खायचं. सो ते आपण स्किप करूया. आजचा दिवस काय होणार आहे.
तर काल मी तुम्हाला एक वेगळी कला शिकवलेली, म्हणजे कला दाखवलेली की कोयतीनं कसं शाळा फोडतात असं. तर आज मी तुम्हाला दुसरी कला दाखवणार आहे. ही आहे नारळ फोडायची मशीन. मशीन नाही बोलत, काहीतरी टूल आहे. तर त्याच्यावर कसं नारळ सोलतात, असं मारायचं, हे उचलायचं, इझी, एकदम इझी. तर हा पार्ट निघून जातो. हा जो नारळ आहे तो आपल्याला आता बाजारामध्ये 50 रुपयांनी एक मिळतो, ते पण ह्याच्यापेक्षा पण अर्धी साईज असते. आणि हा नारळ आमच्या स्वतःच्या झाडाचा आहे, स्वतःच्या. सो हा मला फक्त कष्ट करून मिळवतो तो, त्याला मला पैसे नाही देत आहेत. सो म्हणजे बोलतात ना, कष्ट केलं तर आपल्याला फळ मिळतं, ते हे फळ मिळतं आपल्याला कष्ट केल्याने. केवढा मोठा नारळ आहे बघू शकतो तुम्ही, मोठाच्या मोठा. हा तर बघा केवढा मोठा आहे. अटकला होता. बाहुबली. दोन किती नारळ आहेत? 7 ते 8 नारळ अजून सोलायचे आहेत. सो आज तर फुल वर्कआउट होणार आहे माझा. हा छोटा आहे थोडा. शेवटचे 2 उरले. म्हणजे मी किती सोलले मग जरा दाखव दाखव इकडे. 1 2 3 4 5 6 7 8 9, या 10 आणि 11. 11 नारळ सोलण्यामध्ये माझी हालत खराब झाली. आणि माझे आजोबा एकेका टायमाला 100-100 नारळ सोलत होते, ते पण त्यांच्या 80sमध्ये वगैरे. आता माझ्या आजोबांचं एज असेल 85+, आणि मागच्या 5 वर्षामध्ये सुद्धा ते 100-100 नारळ सोलत होते. सो काय फिटनेस लेवल असेल तुम्ही विचार करू शकता.
तर हेच आहेत माझे strongman आजोबा. तर तुम्ही बघू शकता की यांच्या 86 इयर्समध्ये सुद्धा ते अजून नारळ सोलायची ताकद ठेवत आहेत.
अँड
सो हा फिटनेस लेवल आपण आपल्या म्हणजे आजच्या जनरेशननी इमॅजिन करूच नाही, कारण आपल्याला काहीच ऑर्गॅनिक खायला मिळत नाही.
11वा नारळसुद्धा सोडलेला आहे. सो आता आपल्याला हे सर्व क्लीन पण करायचं आहे. मम्मा मम्मा याच पिशवीत भरू.
ह्यांच्या टायमाला हे शिकारी करून स्वतः म्हणजे अन्न पिकवून खात होते, तर त्यांची ताकद तुम्ही बघू शकता.
नारळाची ही जी शेंबी जी निघते ती खेचणे किती टफ असतं हे ज्यांनी केलं असेल त्यांनाच माहिती आहे. सो या एजमध्ये सुद्धा इतकी म्हणजे एनर्जी लेवल मेंटेन ठेवून एवढं काम करणं हे आत्ताच्या जनरेशनला पॉसिबल नाहीच आहे. पण माझा प्रयत्न असेल की ह्या फिटनेसच्या आसपासपर्यंत तरी जायचं. आता मी चाललो आहे केसांची ट्रिमिंग करायला थोडीशी. हा आहे Rohit the bot, my best friend since my childhood. तर आम्ही दोघं चाललो आहे तर केस कापायला, म्हणजे हा नाही कापणार आहे, बट एक आपला रूल असतो की जर मी जातोय केस कापायला तर हा सोबत असेल तर ह्याला यायलाच पाहिजे, जर नाही आला तर हा गे गे नाही हे प्रूफ करण्यासाठी त्याला यावंच लागणार आहे.
येस, जायचं तर सगळ्यांनी एकत्र जायचं. आता मुखामध्ये माझ्या आता अश्लील शब्द आले होते, पण म्हटलं मी तेवढ्या ठेवले.
तर <laughs> पर कैसे है ना की फॅमिली देखती है तो मैं तो वरना मैं ऐसे ऐसी गाली दूँ.
हा, तो मैं बोल नहीं सकता, गालियां दे सकता.
तर आता आपल्यासोबत शुभमने सुद्धा जॉईन केले. तर हा आहे आपला शुभम बॉट. शुभम बायसेप दाखव. कमॉन. ओ बाई, नीट नीट बाई, बायसेप बघा, बायसेप.
ऋतिक रोशन का दूसरा भाई शुभम कुर्दुंडकर.
ए श्रेयसचा भाव आहे, ऋतिक रोशन वगैरे आपल्या पुढे फेल आहे. Sorry, he is my idol by the way. रोहितचा idol माहिती आहे का कोण आहे तुम्हाला?
तो अरे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
नाही नाही, तो नाही, तो नाही. ही रोहितची बाईक आहे. उठ, मला चालवायची. बस मी बसतो. आणि ते थोडा मागे बस, सावकाश मोबाईल पडेल. हम नए नए ब्लॉगर है.
ये बंदा आहे.
रविवार असल्यामुळे सलून बंद होता. शनिवार, सोमवार, सॉरी सोमवार असल्यामुळे केस कापायला स्किप करूया.
स्किप करूया, स्किप करूया.
म्हणजे मला सर्वजण केस कापायला फोर्स करतायत, बट देवाची इच्छा आहे की मी केस नाही कापायला पाहिजे. तर काय आज काय मला केस कापायचा मुहूर्त आला नाही. नाही
यश भाईच्या भाग्यामध्ये नाही, ते लिहिलंच नाही.
अरे बट नको, केस कापायची गरज नाही. बघ ना, टॉम क्रूज सारखं दिसायला लागलं होतं. दाढी पण टॉम क्रूजपेक्षा जास्त यायला लागले. बघ, टॉम क्रूजला दाढी आहे भाई, नाही आहे ना म्हणून.
नाही, अशी आमची एनर्जी आहे त्या हिशोबाने, म्हणजे तुम्ही पण एनर्जी दाखवा. व्ह्यूज वगैरे होऊन जाऊ दे. पण
पोट बघू शकता. ओ फ्लॅट झालं भाई, रोहितचा पोट फ्लॅट झाला. ओ एवढा पोटला होता, पाच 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 महिन्याचा प्रेग्नेंट वाटत होता, बट आता नाव हो.
So that's it for today, guys. So आपण भेटूया नेक्स्ट vlog व्हिडिओमध्ये. आणि आता तुम्हाला काय गोष्ट करायची ते हे रोहित सांगेल.
श्रेयसच्या व्लॉग्सला फुल सपोर्ट असला पाहिजे. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. खूप थांबला नाही पाहिजे काहीच. सपोर्ट एकदम खतरनाक आला पाहिजे तुमचा.
येस.